Gyan Jyoti Savitribai Phule Aadhaar Yojana दोन हजार पंचवीस सव्वीस यामध्ये एक नवीन पत्रक जाहीर झालेले आहे. त्याचप्रमाणे यामध्ये मोठे बदल सुद्धा झालेले आहे. यामध्ये आपण महत्त्वाचे मुद्दे सुद्धा बघणार आहोत. यामध्ये बघा, Gyan Jyoti Savitribai Phule आधार योजनाचा एकदा लाभ घेतला तर पुन्हा लाभ भेटेल का, यावर सुद्धा चर्चा करणार आहे. त्यानंतर Gyan Jyoti Savitribai Phule आधार योजनासाठी आता फॉर्म भरण्याची जी तारीख होती त्यामध्ये मुदतवाढ भेटलेली आहे. ही तारीख कोणती आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, प्रोफेशनल कोर्स आणि अनप्रोफेशनल कोर्ससाठी Hostel योजना किंवा Gyan Jyoti Savitribai Phule आधार योजना किंवा दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना ही प्रोफेशनल कोर्स आणि अनप्रोफेशनल कोर्ससाठी आहे का, याची सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. तुम्ही विद्यार्थी मित्रांनो कुठल्या पण जिल्ह्याचे विद्यार्थी असो, तुमच्यासाठी हे परिपत्रक सारखंच राहणार आहे. मग तुम्ही नागपूरचे असो किंवा अमरावती जिल्ह्याचे असो किंवा संभाजीनगर जिल्ह्याचे असो किंवा पुणे जिल्ह्याचे असो, तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती ठरणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, हे अमरावती जिल्ह्यामधील Gyan Jyoti Savitribai Phule आधार योजनेसाठी नोटिफिकेशन आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्याही जिल्ह्याचे असो, पुणे जिल्ह्याचे असो, नागपूर जिल्ह्याचे असो किंवा इतर कोणत्या जिल्ह्याचे विद्यार्थी असो, तुमच्यासाठी सेम फॉर्मॅट अशाच प्रकारचे राहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही तुम्ही माहिती संपूर्ण जाणून घ्या, कारण हीच माहिती तुमच्या जिल्ह्याला सुद्धा लागू होतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लिहिलेले आहे, अमरावती जिल्ह्यातील सर्व इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटका जमाती व विशेष मागास प्रवर्गातील उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत कार्यरत असलेल्या मागासवर्गीय मुली व मुलांचे शासकीय वसतिगृहात प्रवेशित विद्यार्थ्यांना सर्व सोयी सुविधा मोफत पुरवण्यात येतात. तसेच Gyan Jyoti Savitribai Phule आधार योजना पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना अंतर्गत भोजन भत्ता, निवास भत्ता पुरवण्यात येतो. त्याचप्रमाणे सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता ज्या विद्यार्थ्यांना शासकीय वसतिगृह Gyan Jyoti Savitribai Phule आधार योजना व पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना अंतर्गत अर्ज करायचे आहे, अशा विद्यार्थ्यांना अमरावती जिल्ह्यातील, या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याचे नाव राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी व्यावसायिक प्रोफेशनल अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षाच्या प्रवेशासाठी प्रवेश अर्ज दिनांक तुम्हाला एक नऊ दोन हजार पंचवीस ते अठरा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत हे तुम्हाला डेट वाढवण्यात आलेली आहे. तुम्हाला ऑनलाईन अर्ज या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज करावे लागणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये बघा तुमचं थोडक्यात इथे डाऊट क्लिअर करतो. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही प्रोफेशनल कोर्समध्ये असो किंवा अनप्रोफेशनल कोर्समध्ये असो, तुम्ही हा फॉर्म भरू शकता, हे लक्षात ठेवा. थोडक्यात तुम्ही तुमचं आरक्षण सुद्धा बघून घ्या, कोणत्या कॅटेगरीला आरक्षण आहे आणि किती जागा तुमच्यासाठी उपलब्ध आहे.
यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, शासकीय वसतिगृह सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये रिक्त जागाचे वितरण खालीलप्रमाणे दिले आहे. यामध्ये बघा ओबीसी विद्यार्थ्यांसाठी एकावन्न टक्के आरक्षण दिले आहे. त्याचप्रमाणे व्हीजेएनटी साठी तेहतीस टक्के आरक्षण आहे. त्यानंतर एस बी सी साठी सहा टक्के आरक्षण आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस साठी चार टक्के आरक्षण आहे. त्यानंतर दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी चार टक्के आरक्षण आहे आणि अनाथ विद्यार्थ्यांसाठी दोन टक्के आरक्षण आहे. यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये अभ्यासक्रमातील रिक्त जागा या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी मुलांचे वसतिगृह दिले आहे आणि या ठिकाणी मुलींचे वसतिगृह दिले आहे. यामध्ये बघा ओबीसी विद्यार्थ्यांसाठी यामध्ये बघा मुलांसाठी शून्य जागा आहे. त्यानंतर मुलींचे वसतिगृहामध्ये पंधरा जागा आहे. त्यानंतर व्हीजेएनटी साठी बघा तेरा जागा आहे मुलांसाठी आणि मुलींसाठी अकरा जागा आहे. त्यानंतर एस बी सी विद्यार्थ्यांकरिता बघा यामध्ये तीन जागा मुलांसाठी आहे आणि दोन जागा मुलींसाठी आहे. त्यानंतर या ठिकाणी ई डब्ल्यू एस विद्यार्थी आहे, यामध्ये बघा यामध्ये मुलांसाठी दोन जागा आहे आणि मुलींसाठी तीन जागा आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दिव्यांग विद्यार्थी आहे, यामध्ये बघा मुलांसाठी तीन जागा आहे आणि मुलींसाठी सुद्धा तीन जागा आहे. त्यानंतर अनाथ विद्यार्थी दिले आहे, यामध्ये एक जागा मुलांसाठी आणि मुलींसाठी एक जागा आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो मुलींसाठी जे आरक्षण जागा आहे ते पस्तीस जागा आहे आणि मुलांसाठी हे बावीस जागा आहे. यामध्ये बघा तुमचं जे वेळापत्रक आहे ते या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. यामध्ये बघा दोन हजार पंचवीस सव्वीस आहे. तुम्हाला जे प्रवेशाचे अर्ज करण्याचे कालावधी दिली आहे ते बघा एक नऊ दोन हजार पंचवीस ते अठरा नऊ दोन हजार पंचवीस हे आपण अगोदरच बघितलं आहे. ते अर्जाचे छाननी तुमचे कधी होणार आहे ते बघा अकरा नऊ दोन हजार पंचवीस ते चोवीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचे अर्जाची छाननी होणार आहे. तुमची पहिली निवड यादी गुणवत्तेनुसार लागणार आहे, ते तुमची पहिली यादी लागणार आहे पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस ला. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पहिल्या यादीची जी निवड होणार आहे, जे विद्यार्थी सिलेक्टेड होणार आहे त्यांची प्रवेशाची जी अंतिम मुदत राहणार आहे ते सहा दहा दोन हजार पंचवीस राहणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा रिक्त जागेवर दुसऱ्या प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांची गुणवत्तेनुसार निवड यादी प्रसिद्ध करणे. यामध्ये बघा ती डेट आहे ते नऊ दहा दोन हजार पंचवीस दिली आहे. त्यानंतर जे दुसऱ्या यादीमधील विद्यार्थी जे सिलेक्टेड होणार आहे त्यांची प्रवेश अंतिम मुदत हे सतरा दहा दोन हजार पंचवीस यामध्ये दिलेली आहे. यामध्ये बघा एक महत्वाची टीप तुम्हाला दिलेली आहे शासनामार्फत. शासकीय वसतिगृहासाठी पात्र असलेल्या तथापि गुणोत्तरानुसार व वसतिगृहाच्या क्षमतेच्या अभावी वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांचे अर्ज पंडित दीनदयाल स्वयं व Gyan Jyoti Savitribai Phule आधार योजनेसाठी विचारात घेतले जाईल. यामध्ये तुमचा एक डाऊट क्लिअर करतो विद्यार्थी मित्रांनो. समजा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला शासकीय वसतिगृहात प्रवेश मिळाला नाही, तुमचा जो अर्ज राहणार आहे तो अर्ज पंडित दीनदयाल स्वयं योजना किंवा Gyan Jyoti Savitribai Phule आधार योजनेसाठी हा विचारात घेतला जाणार आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर वसतिगृहासाठी फॉर्म भरला असेल आणि तुमचा वसतिगृहामध्ये नंबर लागला नाही तर तुमचा अर्ज डायरेक्ट पंडित दीनदयाल स्वयं योजनामध्ये किंवा Gyan Jyoti Savitribai Phule आधार योजनामध्ये चालला जाईल, हे लक्षात ठेवता.
तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक महत्त्वाची माहिती होती जे Gyan Jyoti Savitribai Phule आधार योजनेमध्ये जे मोठे काही बदल झालेले आहे ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवले आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, डेट वाढलेली आहे, तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. जर तुम्हाला Hostel चा लाभ भेटत असेल तर Hostel चा लाभ घ्या. Gyan Jyoti Savitribai Phule आधार योजना यापैकी तुम्हाला एक योजना मिळणार आहे आणि साठ हजार प्लस तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुम्ही Nokri Maharashtra चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Nokri Maharashtra चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा Nokri Maharashtra त्याला सुद्धा जॉईन करा, कारण ही पी डी एफ मी त्या ठिकाणी टाकणार आहे. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, भेटूया असेच नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.